करणे म्हणजे काय करणे आहे? वाचन करायचं, मनन करायचं आणि चिंतन करायचं, बरोबर आहे? बरं, दुसरा प्रश्न असा आहे की वाचल्यामुळं काय होतं रे? मी भाषण नाही देत, आपण चर्चा करू, कारण APJ Abdul कलामांबद्दल भरपूर जणांनी सांगितलं. वाचनामुळे काय होते? ज्ञान वाढते, अगदी बरोबर. अजून ज्ञान वाढते म्हणजेच काय होते? बुद्धी वाढते, बुद्धीचा विकास होते. आणि बुद्धीचा विकास झाला म्हणजेच काय होते? बुद्धी क्रिएटिव्हिटी झाली, ऍक्टिव्ह झाली, म्हणजेच आपण विचार ग्रहण करतो. आणि विचार ग्रहण केल्यामुळं काय होते? ज्ञान वाढते. आणि ज्ञान वाढल्यामुळं काय होते? आपल्या हातून काही ना काही कलाकृती होत असते, काही ना काही आपल्या हातून घडत असते. कारण जिथपर्यंत तुम्ही अभ्यास करतो, आपण पुस्तक वाचतो. पुस्तक वाचणे म्हणजे नुसतं अक्षर वाचणं नव्हे, बरोबर आहे? पुस्तक वाचणे म्हणजे फक्त अक्षर वाचणे नव्हे, तर पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला काय आकलन झालं, आकलन किती झालं याला अतिशय महत्व आहे. नाही तर आपण पाहतो पेपरच्या दिवशी अख्खी रात्र काढतो, परंतु त्याला काही अर्थ नाही आहे. तर म्हणून वाचन प्रक्रियेमध्ये वाचन, मनन आणि चिंतन या तीन बाबी जर नसेल तर आपल्या वाचनाचा काही अर्थ राहणार नाही. म्हणून ह्या तीन बाबी अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. आता विद्यार्थ्यांनी वाचन करायचं तर का बरं वाचन करायचं? कारण विद्यार्थ्याला पुढचं जीवन सुकर करायचं असते. सुकर करणे म्हणजेच का रे? सुकर करणे याचा अर्थ पुढे आपल्या जीवनामध्ये यशस्वी व्हायचं असते. त्याच्यासाठी एक गोष्ट मी सांगतोय. तर एका विद्यालयामध्ये, कनिष्ठ महाविद्यालयामध्ये सोनू नावाची मुलगी होती. या सोनूला मोबाईल पाहण्याची खूप आवड होती. मोबाईलमध्ये रील्स पाहायचे, विविध प्रकारचे व्हिडिओ पाहायचे. आमचे शिक्षक म्हणायचे की ए सोनू, तू नियमितपणे काय कर, वाचन कर. कोणतं वाचन कर? तर अवांतर पुस्तक वाच. तर त्यावर सोनू म्हणायची, अवांतर पुस्तक वाचून काय मिळते सर? मी तर अभ्यासाच वाचत नाही, तर बाहेरचं का बरं वाचू? तर त्या गुरुजींनी म्हटलं आहे की नाही, तू ग्रंथालयामध्ये आज जा आणि एक पुस्तक तू वाच. तर असे अनेक दिवस त्या विद्यार्थिनीला सांगत गेले, सांगत गेले टीचर, शिक्षक, परंतु त्या सोनूच्या डोक्यामध्ये काही प्रकाश पडायचा नाही. ती जेव्हा वर्गात आम्ही शिकवत राहायचं, म्हणजे ते शिक्षक शिकवायचे, तेव्हा ही सोनू नुसती मोबाईल काढून पाहत राहायची, रील्स पाहत राहायची आणि मनातल्या मनात कुदू कुदू हसायची. तर त्या शिक्षकाला प्रचंड राग आला. एक दिवस त्या शिक्षकांनी जबरदस्तीनं तिला या वाचनालय ग्रंथालयामध्ये पाठवलं आणि ग्रंथालयामध्ये पाठवल्यानंतर तू एक पुस्तक घेऊन ये. तर ती गेली ग्रंथालयामध्ये आणि त्या ग्रंथालयामध्ये तिला स्वामी विवेकानंदाचं पुस्तक हातात पडलं.
आता ते शिक्षक म्हणाले की तू वाच ते स्वामी विवेकानंदाचं पुस्तक. आणि ती म्हणाली की नाही सर, मी घरी वाचेन. आणि घरी वाचून फक्त तू वाचू नको, तर मला उद्या त्याचं त्या समीक्षणात्मक लेखन तू लिहून आण, नव्हे तर तू मला तोंडी तरी सांग. आणि खरोखर त्या सोनूनं काय केलं तर ते पुस्तक अतिशय काळजीपूर्वक वाचलं आणि वाचलंच नव्हे तर एकंदर तिने समीक्षणात्मक लेखन सुद्धा केलं. आणि त्या लेखनातून तिला एक वाक्य अतिशय स्वामी विवेकानंदाचं आठवलं. तर ते वाक्य कोणतं होतं? उठा, जागे व्हा आणि आपले उद्दिष्ट साध्य होईपर्यंत थांबू नका. काय म्हटलेलं आहे? उठा. स्वामी विवेकानंदाचं वाक्य आहे, माझं नाही आहे. उठा, जागे व्हा आणि आपले उद्दिष्ट साध्य होईपर्यंत थांबू नका. उद्दिष्ट म्हणजे काय रे? उद्दिष्ट म्हणजे एम, इंग्रजीमध्ये म्हणतो. काय, आपण जीवनामध्ये जीवन जगत असताना काही ना काही उद्दिष्ट असले पाहिजे, एम असले पाहिजे. आता एम कुठं असते रे? आपल्या दिलमध्ये असते. दिल माहिती आहे प्रत्येकाला, हो की नाही? हा, आमचे विद्यार्थी मस्त करून ठेवते भिंतीवर. हा, तर हे दिल जे असते, मन जे असते, आता मनाला कशाचं खाद्य पाहिजे? मनाला पाहिजे ते विचाराचं खाद्य. आता हे विचार कुठून मिळेल रे? हे विचार मिळते ते पुस्तकाच्या माध्यमातून, ज्ञानाच्या माध्यमातून विचार प्राप्त होत असते. आणि ते विचार, आता विचार प्राप्त केले, बुद्धीमध्ये ज्ञान ग्रहण केलं, ज्ञान ग्रहण केल्यानंतर आपल्या मनामध्ये ते साठवतो आपण आणि मन मग काय करते? आपल्या ब्रेनला चेतना देते आणि त्यानुसार मग ती ऍक्टिव्ह होत असते, क्रिएटिव्हिटी होत असते अथवा त्यानुरूप एकंदर आपले पुढची क्रिया सुरू होत असते. आलं लक्षात? आणि म्हणून ते विचारामध्ये उत्तम अशा विचारांची साठवण ठेवायची असते. आणि ही साठवण म्हणजे काय? तर सर्वात प्रथम आपल्याला करिअर करायचं असते. आणि करिअर करण्यासाठी जिथपर्यंत तुम्ही तुमच्या मनामध्ये उद्दिष्ट ठेवत नाही, तुम्हाला माहिती आहे, तुम्हाला सकाळी उठून कॉलेजला यायचं असेल तर रात्री झोपताना विचार करता की नाही, मला 7 वाजता कॉलेजला जायचं आहे, त्याच्यासाठी अगदी 5 वाजेपासून आपल्याला जाग येत असते. जर तुम्ही मनामध्ये ठरवलं नाही तर 5 वाजेपर्यंत 7 वाजून जाते, 8 वाजून जाते आणि तुमची काही झोप उघडत नाही. आणि म्हणूनच आपल्याला आपलं करिअर करायचं असेल, आपलं जीवन जर सुकर करायचं असेल तर आपल्या मनामध्ये उद्दिष्ट असलं पाहिजे. आणि उद्दिष्टानुसार आपण कोणत्या अडचणी आपल्याला येणार आहे, आपल्याला कोणकोणत्या स्टेपनी जायचं आहे, एक एक पायरी पायरी चढत चढत आपल्याला जायचं आहे. हे माणूस काही आपोआपच एकदम वर नाही झाले आहे, राष्ट्रपती मुद्दामच नाही झाले आहे अथवा राष्ट्रपती पदापर्यंत पोहोचले नाही, भारतरत्नासारखा अवॉर्ड फुकट नाही मिळालेला आहे त्यांनी, तर त्यांनी कष्ट केलेले आहे. त्यांचं एम ठरलेलं होतं की नाही, आपल्याला वैज्ञानिक बनायचं आहे. आणि वैज्ञानिक बनण्यासाठी अगदी प्रायमरी इयत्तेपासून, प्राथमिक इयत्तेपासून त्यांनी अभ्यास केला नव्हे तर त्यांची वृत्ती ही चिकित्सक वृत्ती होती, संशोधनात्मक वृत्ती होती आणि त्यामुळं एकंदर त्या संशोधनात्मक वृत्तीच्या माध्यमातून ते खऱ्या अर्थानं संशोधक झाले होते, शास्त्रज्ञ झाले होते. आणि हे कशाच्या माध्यमातून त्यांनी आपल्या दिलमध्ये उद्दिष्ट ठेवलं होतं, ते म्हणजे शास्त्रज्ञ बनण्याचं. आणि त्यानुरूप एकंदर ते हळूहळू स्टेप बाय स्टेप ते शास्त्रज्ञ बनलेले आहे. आणि आज एक नावलौकिक अशा प्रकारचं व्यक्तिमत्व, कोणी घ्या तुम्ही, राष्ट्रसंत घ्या, अब्दुल कलाम घ्या, एवढंच नव्हे तर लेखक. लेखक बनणं काही साधी गोष्ट आहे का रे? मनात ठरवलं तर साधी गोष्ट आहे, परंतु